हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. तर आज आहे संडे आणि संडे स्पेशल काय बनवायचं? आपण सगळेजण सगळ्यांच्याच घरी संडे स्पेशल काही ना काहीतरी असतं. तर आज आपण संडे पेपर संडे स्पेशल पाहत आहोत कुकीज. तर आपण बनवत आहोत आज घरच्या घरी कुकीज. तर तुम्हाला सगळ्यांना कुकीज आवडतात का? Please tell me. आणि आमच्या अन्वीच इथे काय चाललेलं आहे पहा. अन्वी काय करते सो आता मला ना कुकीजसाठी हवे आहेत बटर पेपर, तर माझ्याकडे नाही आहेत बटर पे बटर पेपर.
हे बघा, मम्मी सांगते की आपल्या घरी बटर पेपर नाही. मी
तर मग म्हटलं आता काय करायचं, मग अन्वीकडे काहीतरी आयडियाज आहेत आणि अन्वी करत आहे आज व्हिडिओची सुंदर अशी सुरुवात. अन्वी कर सुरुवात, चल तुझ्यापासून.
तर अं, माझ्या मम्मीनी मम्मीने सांगितलेलं की आपल्या घरी बटर पेपर नाहीत.
स्वागत आहे तुमचं.
मी म्हणलं का का आपल्या घरी खोटा न खोट खोटा नको बोलू, आपल्याकडे बटर पेपर आहेत. मग तिने सांगितलं कसं की मग मी माझ्या एका किटमधून बटर पेपर काढले अं, आणि मग मी तिला एक आयडिया सांगितली कसं बटर पेपरला गेस करायचं ते बटर पेपर आहे का. आपल्याला कोणतं पण करायचं बटर पेपर घ्या, एक व्हाईट पेपर घ्या, त्याच्यावरती काही पण लिहा आणि अगर बटर पेपरने ते रिफ्लेक्ट केलं तर ते बटर पेपर आहे. तर हे बघा, मी तुम्हाला ती हॅक दाखवते. आता आता मी बोर्डवरती आणली
तर ती आपल्याला दाखवते की बटर पेपर कसा गेस करायचा असतो. तर अन्वीने घेतलेला आहे हा नॉर्मल पेपर आणि हा घेतलेला आहे थोडा टिश्यू टाईप पेपर. आता हा बटर पेपर नाही आहे आणि मी किती म्हटलं तरी हा आहे टिश्यू पेपर. तर तिचं म्हणणं असं आहे की काही रिफ्लेक्ट करत नाही.
के जो टिश्यू असतो तो काहीच रिफ्लेक्ट नाही करत आणि जो टिश्यू पेपर असतो तो सगळे रिफ्लेक्ट करतो. हे बघा, माझ्याकडे ती टिश्यू पहिली आहे, टिश्यू पेपरची मी सगळी साईड खोलून घेते. हा, आता मी याला अन्वीवरती ठेवलं माझ्या मोठ्या नावावर, हे पण रिफ्लेक्ट करतंय. तर आणि मी आता हे करून पाहिलं तर रिफ्लेक्ट नाही होते. आणि बटर पेपर पण मी असा घेतला ठेवलं तर हे पण रिफ्लेक्ट करते. आणि तुम्ही डिफरन्स पाहिलं असेल की टिश्यू पेपर मी हे असं केलं पण टिश्यू पेपरचं रिफ्लेक्ट नव्हतं होत. आणि जेव्हा मी बटर पेपरचं ओपन साईड पण घेतलं आणि याच्यावरती ठेवलं तर ते रिफ्लेक्ट करतंय, अरे रिफ्लेक्ट करतंय. आणि अगर मी याला बंद पण केलं
तर हा तर हा झालं सगळं जण.
तरी तरी
तर आता चला आपण वळूयात आपल्या आजच्या रेसिपीकडे. तर हॅलो गाईज, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या अन्वी's टिफिन ब्लॉगमध्ये, प्रियंका अँड अन्वी ब्लॉगमध्ये. जगदंब जगदंब. सुरुवात करूयात आपल्या आजच्या नवीन व्हिडिओसोबत. तर ही आहे सुंदर अशा दिवसाची सुंदर अशी सुरुवात. पहा, सकाळ झालेली आहे आणि वाजलेले आहेत इथे पावणे बाराला पाच कमी आहेत. आणि आता आपण बनवायला घेऊयात कुकीज. आता माझा स्वयंपाकही झालेला आहे हे पहा, सुंदर अशा पोळ्या पण बनवून रेडी झालेल्या आहेत. भाजी आता बनवायची आहे आणि आमच्या मिस्टर दिघींचं मिलेट होत आहे तिकडे आणि ते मिलेट घेऊनच आज मॅच खेळायला जाणार आहोत आहेत. तर आपल्यासाठी मग थोडासा टाईम आहे भाजी करण्यासाठी. तर मग चला आज बनवूयात आपण मस्तपैकी कुकीज. तर मी इथे ना खूप हेल्दी कुकीज बनवत आहे. तर हेल्दी कुकीज याच्यासाठी का तर आपण इन्ग्रेडियंट्स पाहून तुमच्या लक्षात येईल की हेल्दी कुकीज मी यासाठी का म्हणत आहे. तर हेल्दी कुकीजसाठी आता इथे काय घेतले, एक रिकामा बॉल घेतलेला आहे. त्यानंतर इथे आता माझ्या तुम्ही हातांकडे ना थोडंसं निग्लेटच करा हातांना, का तर मी पितांबरीने घासलेलं आहे आणि पितांबरीने जर काही भांडे घासले आपले तर हे हात असे होतात. बाकी माझे हात खूप स्वच्छ आहेत, मी खूप व्यवस्थित त्यांना हँडवॉश केलेला आहे, पण ते झालेले आहेत.
आणि माझ्या पण हाताला इग्नोर करा की माझ्या पण हाताला विंटरच्या वेळेस खूप सारे फोड यायला लागले, तुम्ही बघू शकता.
हां, आणि मी म्हणते माझ्याही हाताला तुम्ही आता इग्नोर करा. ठीक आहे, जवळपास आपल्या हातांना ह्यांना त्यांना इग्नोर करा, का तर आम्ही हायजीन ठेवतो तेवढ्या प्रमाणात, त्याच्यामुळं त्याच्याकडे काही फार लक्ष देऊ नका. तर हा आहे रिकामा बॉल आणि हा आहे रागीचं फ्लोअर म्हणजे नाचणीचं पीठ. हे आहे आपलं रोल्डेड ओट्स होते, ते मी मिक्सरमध्ये अशी त्याची पावडर करून घेतलेली आहे. हे आहे आपलं गूळ म्हणजे जॅगरी पावडर आहे ती. इथं आहे मी तूप घेतलेलं आहे, तुम्ही बटरही घेऊ शकता, पण मी इथे तूप घेतलेलं आहे. माझ्याकडे बटर नाही, मी बटर आम्ही खातच नाही आहोत, त्याच्यामुळे बटर नसतंच आमच्या घरी शक्यतो. आणि मग आमच्याकडे व्हॅनिला इसेन्स नव्हतं म्हणून आमच्या अन्वीने सांगितले की मम्मा ही ॲपल प्युरी पण चालते. आता ॲपल प्युरी मी ताजी ताजी घेतली होती, पण याला मग काळं पडलेलं आहे.
हा
आता हे आहे किशमिश काजू बदामचे, काजू नाही आहे बदाम आणि अक्रोडचे पीसेस घेतलेले आहेत.
हा
इथे घेतलेलं आहे दालचिनीची पावडर, मी अगदी थोडी चिमूटभर टाकणार आहे, पण मी बनवून घेतलेली आहे. आता इथे अर्ध्यात आहे मीठ आणि अर्ध्यात आहे सोडा, तर एकदम किंचितचा सोडा आहे आणि बाकी सगळं मीठ आहे, मीठ पण थोडंसंच. आणि हे जे ढाचे आहेत, अन्वीच्या भाषेमध्ये याला ढाचा म्हणती, तर हा जे साचे आहेत याला हा मोल्ड आहेत, कुकीजचे मोल्ड आहेत याच्यामध्ये.
मोल्ड. आणि एक दिवशी मी तुम्हाला
हां हां फ्रेंड्स, तर आता काय करायचं, सर्वप्रथम घ्यायचं आहे. आता आमच्या अन्वी आलेली आहे इथे मास्टर शेफ. आता हे किती क्यूट आहेत पहा ना, मी मिस्टर डी आय वाय मधून हे घेतलेले आहेत, किती सुंदर आहेत हे, पाचशे चार मिळतात.
आणि हे बघा, मी तुम्हाला एक थिंग दाखवायला विसरले.
अन्वी तुझ्या थिंग्स राहू दे प्लीज.
मी बसते.
हां, तर आपण रेसिपीला स्टार्ट करूयात. तर आता आपण सर्वप्रथम घ्यायचे आहे इथे जॅगरी.
मी तर हे पण लावलंय,
हां, आता अन्वी घेईल इथे जॅगरी. टाक अन्वी त्याच्यामध्ये जॅगरी, जॅगरी नाही सॉरी तूप टाक त्याच्यामध्ये.
जॅगरी नाही, तूप, बटर.
बटर नाही आपली इथे, सगळं तूप टाक बेटा, ते सगळं तूप टाकायचं आहे त्याच्यामध्ये.
हो
आणि त्याच्यामध्ये आता अन्वीने हे चोको चिप्स पण आणलेले आहेत याच्यामध्ये टाकण्यासाठी, हे चोको चिप्स आहेत.
हे पहा, आमच्या अन्वीला अभ्यास सोडून या, स्टडी सोडून या असल्या सगळ्या गोष्टी खूप जास्त आवडतात.
अरे नाही, माझं स्टडी झालं आहे, मी काल करून टाकलेला सगळा. तर मी विचार केला की आज दोन चॅप्टर ते लेफ्ट ते रीड करून टाकते, मग मम्मीसोबत कुकी बनवन.
हम्म. मग आणि
आणि माझी एक फ्रेंड आहे ना, तिचं पण नाव कुकी आहे, निकनेम आहे, आम्ही तिला कुकी.
ओ येस, हां, अन्वीच्या एका फ्रेंडचं नाव आहे कुकी. आता याच्यामध्ये टाकायची आहे जॅगरी.
ती छोट
आता एवढी जॅगरी अन्वी बास होईल का? थोडी साखर पण टाकायची याच्यामध्ये.
हे टाकू सगळं?
आता याच्यामध्ये टाकलेलं आहे तूप आणि याच्यामध्ये टाकलेलं आहे जॅगरी म्हणजे गुळाची पावडर. तर गुळाची पावडर आणि तूप व्यवस्थित मेल्ट करून घ्यायचं, याला छान प्रकारे हलवून घ्यायचं असं छान प्रकारे. याच्यामध्ये दूध वगैरे टाकतात का रे अन्वी?
हा टाकतात, थोडंसं टाकतात, one tea one full teaspoon.
Okay. आमच्या अन्वीला ह्या गोष्टी मी तिला विचारते का तर ती ह्या गोष्टींचे खूप सारे व्हिडिओज पाहते आणि तिला खूप ज्ञान आहे. आणि आम्ही घेतलेला आहे एअर फ्रायर ना, मग त्याच्यामध्ये हे करण्यासाठी आता याच्यामध्ये टाकत आहे अन्वी रागीचं फ्लोअर. नाही, ही ओट्सची पावडर आहे आणि ही नाचणीची पावडर आहे, म्हणजे रागी फ्लोअर.
मम्मी पटपट दूध आण ना, हे एकदम तूप
सगळं सगळं दूध नाही मिक्स करायचं, त्याच्यात तर दाखवलं नाहीये दूध टाकायचं. आता आपण सगळे इन्ग्रेडियंट्स आपण टाकून घेऊयात.
पण ते टाकता.
याच्यामध्ये मी टाकत आहे दालचिनीची पावडर, थोडीशी दालचिनी पावडर टाकत आहे.
आता याच्यात क्रिसमस
त्यानंतर ते नाही ते नाही किसमिस वरून नाही टाकायचं. त्यानंतर याच्यामध्ये टाकायचं आहे सोडा, बेकिंग सोडा आहे आणि मीठ आहे चवीपुरतं याच्यामध्ये टाकलेलं, अशा प्रकारे. त्यानंतर याच्यामध्ये व्हॅनिला इसेन्स नसतं आपल्याकडे, तर मी नॅचरलमधून नॅचरल म्हणून हे ॲपलचं जी प्युरी आहे ते टाकत आहे आपलं नॅचरल म्हणून. आणि हे सगळं काही टाकायचं आणि सगळं काही मिक्स करून घ्यायचं.
आता
आता याला व्यवस्थित हलवायचं.
तुमचा अगर थोडंसं छोटासा नाही हलवायचं तर तुम्ही सगळ्या हाताने.
तर याच्यामध्ये फ्रेंड्स आम्ही काजू किशमिश हे नाही टाकणार आहे,
आणि मम्मी माझं ऐकत नाही, ते थोडं थोडं टाकायचं होते.
थोडंसं दूध टाकायचं. हे पहा, हे अशा प्रकारे याला व्यवस्थित चुरून घ्यायचं. आणि आमच्या अन्वीचा पसारा पहा, राडा पहा किती करते आमच्या अन्वी, खूप पसारा करते एखाद्या गोष्टीचा. आणि मी तिला ना बोलवलंच नव्हतं तरी पण ती मनाने आली हे सगळं करण्यासाठी, राडा घालण्यासाठी, because of this mould. आणि अशा प्रकारे अन्वी बनवत आहे आता कुकीज. तर तुमच्याही मुलांना ॲक्च्युली बनवून देत जा असं काहीतरी. असं काही नसतं की त्यांनी बोलवणार त्यांचं पण थोडंसं हे वाढतं, बौद्धिक विकास होतो मुलांचा.
मला असं वाटतं तुम्ही ड्रीमचं, मला असं होतं की
अशामुळे मुलांना हे सगळं करू द्यावं लागतं. हा, आणि आता ना जवळपास आपले कुकीचे हे बॅटर तयार झालेलं आहे. आता आपण छान प्रकारे करून पप्पा टेस्ट करतायत की बरोबर झाले का.
आता पप्पा पण हात लावतात.
टेस्ट करून सांगा हो थोडंसं खाऊन की गोडीला बरोबर आहे का, परफेक्ट. येस, पप्पांनी ग्रीन सिग्नल दिलेला आहे, बरोबर झालेला आहे. आता आपण एअर फ्रायरमधले हे काढून घेतलेलं आहे आणि आपण छान प्रकारे कुकीज बनवून आता त्याच्यावरती टाकूयात. तर आता कुकीज बनवूयात आपण.
थांबा थांबा, मला थोडं नीट हलू द्या, क्योंकि जे खालचं अजून थोडं रागीन.
हां, अन्वीचा खेळ झाला की आपण लवकरच कुकी बनवायला घेऊयात. हे पहा, असे त्याला छान मोल्ड ते.
आता मी थोडं जोरात हलवतीये.
हां, आता चिमूटभर मी हे टाकलं होतं, आता कसं करायचं पुढं प्रोसेस पहा. हे पहा, आता इथे ना मी असं पीठ करून घेतलं होतं, घेतले मस्तपैकी. आपण गोल गोल पण करू शकतो, पण मग अन्वी आता अशी करतीये. हे असं करायचं ह्याला लाटी आणि मग याच्यावरती मोल्ड ठेवायचा आणि मग साईडचं असं काढून घ्यायचं की झालं आपलं एक कुकीज तयार. अशा प्रकारे प्रत्येक साच्यातले प्रत्येक ढाच्याचे आपण आहे ना साचेचे आपण कुकीज बनवून घेऊया. तर आम्ही तुम्हाला दाखवेल कुकीज कशा बनतात त्या. हे पहा, या अशा प्रकारे कुकीज बनवायच्या आहेत.
आणि मग याचं जे ऐका ऐका, अरे
अरे साईडला काढायचं. फ्रेंड्स, तर आपण बनवलेले आहेत आज कुकीज. आमच्या अन्वी बनवत आहे, पहा कसे कुकीज बनवत आहे. हे पहा, अशा प्रकारे त्याला मोल्ड करून त्याला मोल्डच्या साह्याने ती कुकीज बनवत आहे आणि खूप सुंदर असे कुकीज बनलेले आहेत. दिसतानाच पहा किती यम्मी, किती डिलिशियस, किती सुंदर असे कुकीज दिसत आहेत. हे पाहता क्षणी असं वाटतं खावं. आणि खूप हेल्दी बरं का, याच्यामध्ये गूळ आहे, त्याच्यानंतर ओट्स आहे, त्याच्यानंतर नाचणीचं पीठ आहे आणि अशा प्रकारे बनलेले आहे ते कुकीज. आणि बनवताना रेसिपी शूट करताना आमच्याकडून काही चुकलं असेल तर कृपा करून क्षमस्वी असावं. आम्ही क्षमस्वी आहात का तर हे रेसिपी याची व्यवस्थित जर तुम्हाला नसेल पटली तर पुन्हा एकदा मी टाकेल याची रेसिपी. हे फर्स्ट टाईम आम्ही पण ट्राय करतो, त्याच्यामुळे काही चुकलं असेल तर समजून घ्या. आणि कसे लागतात टेस्ट, तरी याची जी पावडर होती, जी कच्ची पावडर खाऊ रो पावडर जी बनवली होती ती खाऊन पाहिली आमच्या मिस्टर दोघींनी, तिथं खूप सुंदर लागली होती. पण आता हे चवीला कसे लागतात ते प आपण पाहूयात. म्हणजे आता मी लावते ह्याला बेक करण्यासाठी एअर फ्रायरमध्ये आणि पाहते मग झाल्यानंतर तुम्हाला मी दाखवते. तर आता हे कसेही होत पण खावं तर लागणार आहेत आम्हाला, पण छान होतील अशी एक अपेक्षा आहे. तर या भेटूयात मग. हे पहा फ्रेंड्स, फक्त only now five minutes are remaining only. आता आहे ना एक पाच मिनिटात हे आपले कुकीज बनवून रेडी होणार आहेत. तर आहे ना खूप छान. आणि आम्ही याच्यामध्ये ना दूध नाही टाकलं, आम्ही ह्याला विदाऊट दूध, विदाऊट मिल्कचे हे कुकीज बनवलेले आहेत. तर तुम्ही दूध पण थोडंसं ॲड करू शकता त्याच्यामध्ये, काही हरकत नाही नंतरनी, पण आम्ही दूध न ॲड करता हे बनवलेले आहे. तर खूप सुंदर इतका घमघमाट सुटलेला आहे अख्ख्या घरामध्ये, इतकं सुंदर वास याचा सुटलेला आहे ना, you can't imagine. का तर तुम्ही नाही घेऊ शकत, मला खूप दुःख होतं याचं, पण खूप सुंदर असा वास सुटलेला आहे याचा आणि आमच्या असं तोंडाला असं पाणी सुटलेलं आहे ॲक्च्युली ते त्या वासाने. इतकं सुंदर असे कुकीज होत आहेत. Only four minutes are remaining now. आणि फोर मिनिटामध्ये आपले आता हे कुकीज बनवून रेडी होणार आहेत. And then I will share to you all of you. ये आणि ट्राय फ्रेंड्स, आता आपण देऊयात अण्णांना या कुकीज आणि अण्णांचा याच्याबद्दलचा रिएक्शन विचारूयात. अण्णा कुठे आहात तुम्ही अण्णा?
एक
हा एक मिनिट हा, आता अण्णा तयार होत आहेत. तर आपण या कुकीज अण्णांना देऊयात आणि अण्णांना याचा रिव्ह्यू विचारूयात. तर अण्णा, आम्ही हे कुकीज बनवलेले आहेत, जेव्हा तुम्ही खाली फिरायला गेलता तेव्हा कसे बनलेले आहेत खावा आणि सांगा
एक नंबर, एक नंबर आहे मस्त मध्ये.
कसं, याच्यामध्ये कशाची टेस्ट येते जरा सांगा.
याच्यामध्ये शेंगदाणा आहे, काजू आहे, बदाम आहे, सगळं आहे ना.
हां हां सगळे पीठ एक नंबर ना.
एक नंबर आहे. आमच्या सुनबाने बनवलं आहे.
हां,
आमचे नात समोर आहे इथं.
आणि तुम्हाला हे कुकीज खायला आवडले का?
एक नंबर.
हां, तुमची आवडती भाजी कोणती आहे?
अं, काय वाटाणा, हे वाटाणा भाजी कोणती, बटाटा,
बटाटा, वाटाणा, बटाटा, आलू मटर, आलू मटर आणि रोटी अण्णांची फेवरेट आहे.
हा. आलू मटर आलू एक नंबर.
अण्णांना आलू मटर आणि रोटी खूप आवडते. तर लवकरच आपण त्याचाही प्लॅनिंग करूयात. आणि हे कुकीज अण्णांना फार आवडले आहेत, त्याबद्दल अण्णा मंडळ तुमचं आभारी आहे. धन्यवाद.
ओके, हा द्या ना एकदा आता.
हां, ओके.
ओके.